मुंबईवरून बदलापूर येथे आपल्या मैत्रिणीला भेटायला आलेल्या तरुणीवर त्यांच्याच मित्राने लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मुंबईवरून आलेली तरुणी आणि बदलापूर येथे राहत असलेली तिची मैत्रीण आणि तिचा मित्र यांनी एकत्र मद्यपार्टी केल्यानंतर तरुणी नशेमध्ये असताना तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला शुद्धीवर आल्यानंतर तरुणीने याबाबत बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर सदर आरोपी आणि त्याची मैत्रीण यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास बदलापूर पूर्व पोलिस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजेश गजल व पोलीस उपनिरीक्षक अनु शर्मा करत आहेत यातील फिर्यादी ह्या घरातून त्यांच्या आजीबरोबर भांडणं करून बाहेर पडल्या होत्या आणि बाहेर पडल्यानंतर त्यांची एक मैत्रीण होती ना नाजरा म्हणून तर तिच्याकडे त्या बदलापूर या ठिकाणी आल्या त्यांची ओळख देखील एकदा अंधेरी स्टेशनला झाली होती त्याच ओळखीवरून त्या इथपर्यंत आल्या होत्या आल्यानंतर ही जी नायजा आहे ती तिने नायरा तिने तिचा एक मित्र होता आरोपी रेकॉर्डवरचा आरोपी येतो तो ते दोघं तिला भेटले त्या बदलापूरमध्ये आणि नंतर त्यांनी काय मद्यपान केलं थोडं आणि त्या मद्यपानाच्या घ्याच्यामध्ये तिच्या त्या नायराच्या मदतीने त्या आरोपीने तिच्यावरती अत्याचार केलेले आहेत बदलापूरमध्ये आणि तसा त्या पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे तात्काळ त्याच्यामध्ये आणि पुढील तपास करत आहोत आरोपी हा बदलापूर मधलाच खरवई भागातला राहणारा आहे आणि तो पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरचा आहे तो रिक्षा चालक आहे तो शिपणी रिक्षा चालवतो आणि रेकॉर्डवरचा जुना आरोपी आहे पोलीस स्टेशन प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर